तर पाहू शकतात बघा, खूपच सुंदर अशी आपली इथं चिक्की झालेली आहे आणि कलर पण किती सुंदर असा आलेला आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घातलं होतं, त्याच्यामुळे अशी चकचकीत अशी कलरफुल आपली चिक्की दिसते. तर चला आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर पाहू शकतात बघा, तुम्हाला ह्या आवाजावरून कळालंच असेल की आपली चिक्की किती क्रिस्पी अशी. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीची म्हणजेच लहान मुलांच्या, मोठ्या माणसांच्या, सगळ्यांच्याच आवडीची आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. तर ही शेंगदाण्याची चिक्की मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे. आणि ही रेसिपी तुम्ही म्हणजे ही चिक्की तुम्ही कोणत्याही आणि कुठल्याही ऋतूमध्ये सहज बनवू शकतात, ती अजिबात खराब होत नाही आणि बनवायला काय अशी म्हणजे कुठल्याही ऋतूत तुम्ही बनवू शकतात सहज. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे, 1 चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस चालू करायचा आणि पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आणि आपल्याला आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरच आपल्याला हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅस वाढवायचा नाही, एकदम कमी गॅसवरच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्याचा कलर पण चेंज होऊ द्यायचा नाही, असे बिलकुल करपून द्यायचे नाहीत. तर इथं बघा आपले शेंगदाणे छान असे खमंग असे भाजलेले आहेत. जवळपास 4 ते 5 मिनिट मी एकदम कमी गॅसवर जवळपास 6-7 मिनिट म्हणलं तरी पण लागलेले आहेत. आणि बघा असा तडतड आवाज येत आहे आणि शेंगदाण्याचा कलर बघा कसलाच असा चेंज झालेला नाही. गॅस एकदम कमी गॅसवरच मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड करून याचा आपल्याला टरकल काढायचा आहे. तर चला मग हे थंड करून घेऊया. आता हे शेंगदाणे बघा थंड झालेले आहेत आणि याचा आपल्याला काय करायचं, असं टरकल काढून घ्यायचं आहे. तर थंड झाले शेंगदाणे की हातावर असं अलगद असं चोळायचं की त्याचं टरकल असं आपोआप निघल्या जातं. कारण कसं हे आपण मंद आचेवर जास्त वेळ शेंगदाणे भाजून घेतले का नाही की असं पटपट हे टरकल निघल्या जातं. तर हे आता आपण असंच शेंगदाण्याचं पूर्ण टरकल काढून घेऊया. जेवढं निघल तेवढं काढून घ्यायचं, थोडंफार राहिलं तरी काही हरकत नाही. इथं बघा सगळ्या शेंगदाण्याचं असं मी काय केलं, टरकल जेवढं निघल तेवढं हातावर असं चोळून काढलेलं आहे. तर बरंच निघलेलं आहे, क्वचित उगा एखाद्या शेंगदाण्याला असं थोडंफार राहिलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे जे यातला जो कचरा आहे, हे टरकल आहे, तर हे आपल्याला पाकडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या सगळा कचरा निघल्या जातो. तर चला मग आता हे जे थोडंफार टरकल राहिलेलं आहे तर ते परत काय करायचं, एक एक असा शेंगदाणा हातात घ्यायचा असा दोन बोटामध्ये आणि परत असा थोडासा चोळायचा, म्हणजे त्याचं ते टरकल आहे तर ते निघलं जातं आणि थोडंफार राहिलं तरी काही हरकत नाही, तर ते राहिलं तर राहून द्यायचं. तर बऱ्यापैकी बघा पूर्ण असं टरकल हे काढून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आणि परत आपल्याला पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता पॅन गरम करायचा आणि गॅस वाढवायचा नाही, मंद आचेवरच गॅस ठेवायचा. आणि पॅन थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला हा गूळ बारीक चिरलेला आहे तर तो 1 वाटी गूळ घालायचा आहे. तर प्रमाण आहे 1 वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याला आपल्याला गूळ पण तेवढाच घ्यायचा आहे 1 वाटी, आणि तो गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता गॅस एकदम मंदच ठेवायचा, मंद आचेवर, आणि हा गूळ आपल्याला काय करायचा आहे, याची आपल्याला पाक बनवून घ्यायचा आणि पाक बनवून याची आपल्याला गोळी म्हणजे चाचणी बनवायची आहे. तर मंद आचेवरच गॅस अजिबात वाढवायचा नाही. आता गूळ बघा असा वितळायला लागलेला आहे. तर आता गूळ बघा पूर्ण वितळलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 चमचा तूप घालायचा आहे आणि तूप जास्त घालू नका, 1च चमचा घालायचा आहे. तूप घातल्याने काय होतं, आपण जी चिक्की बनवणार आहोत तर ती चिक्की अशी म्हणजे चकाकते एकदम अशी, म्हणजे कलरफुल दिसते. तर आता काय करायचं, पूर्ण असं हे तुपामध्ये हा जो गूळ आहे तर हा पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आणि खाली अजिबात चिटकून द्यायचं नाही, गॅसची फ्लेम वाढवायची नाही, एकदम कमी गॅसवर आणि आपल्याला सारखं हे उलताण्याने असं हे हलवत राहायचं आहे, अजिबात खाली चिकटून द्यायचं नाही. आज मी तुम्हाला चिक्की बनवताना काही बऱ्याच लहान टिप्स आहेत छोट्या मोठ्या, तर मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुमची चिक्की अजिबात बिघडणार नाही. बऱ्याच जणीची काय होतं, चिक्की बनवताना अशी चिकट बनते, खायला ती व्यवस्थित लागत नाही. मग चिक्की बनवताना कसं त्याची मेन म्हणजे चाचणी घेणं असते. तर चाचणी आली की नाही तर ती कशीच ओळखायची, तर मी तुमच्याशी अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. फक्त रेसिपी शेवटपर्यंत पहा. अजिबात खाली हा गूळ आपल्याला चिटकून द्यायचा नाही, सारखा असं उलताण्याने हलवत राहायचं आहे. तर पाहू शकतात बघा आता ही गूळ असा एकदम असा फुलल्या गेलेला आहे, एकदम असा बघा किती फुलत आहे, एकदम असा हलका फुलका झालेला आहे आणि असा फुलत आहे. तर फक्त आपल्याला हे अजिबात खाली चिटकून द्यायचं नाही. आणि साईडने बघा थोडासा असा लालसर कलर पण आलेला तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये.
आता आपल्याला काय करायचं, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हे उलताने आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर खाली मग गुळ हा चिटकल्या जाईल आणि आपली चिक्की जी आहे तर ती चवीला व्यवस्थित लागणार नाही, कडसर लागेल जर खाली गुळ चिटकला, जर करपला गेला तर. आता इथं एका वाटीत बघा मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, मला दिसत असेल तर काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला थोडासा या गुळाचे 1-2 थेंब टाकून बघायचं आहे, कारण कसं चिक्की बनवण्यासाठी गोळी आलेली आहे का नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. तर मस्तपैकी बघा छान अशी गोळी आलेली आहे आणि याचे असे बघा असे तुकडे पडतात लगेच पटकन. तर छान अशी गोळी आलेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंदच करायचा आहे आणि त्याच्यामध्ये लगेच आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत तर हे शेंगदाणे याच्यामध्ये घालायचे आहेत आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा पूर्ण गूळ आणि शेंगदाणे हे मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे एका पोळपाटावर बघा, पोळपाटाला मी अगोदरच असं तूप लावून घेतलेलं आहे. तर काय करायचं, पोळपाटावरच हे आपल्याला मिश्रण लगेच असं पसरून घ्यायचं आहे. आता काय करायचं, बेलण्याला बघा असं तूप लावून घ्यायचं आणि याने काय करायचं, असं अलगद आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे. अगदी असं अलगद लाटायचं आहे. तुम्हाला किती जाड लाटून घ्यायचं आहे किंवा पातळ, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाटून घेऊ शकतात. आता तुम्हाला याचा आकार जर गोल ठेवायचा असेल तर गोल ठेवू शकतात. मी काय करणार आहे, थोडासा असा चौकोनी आकार लगेच देऊन घेणार आहे, म्हणजे कसं नंतर कट करायला सोपं जातं आणि आकार असे आपल्याला चिक्कीचे व्यवस्थित निघले जातात. नंतर असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अधूनमधून काय करायचं, बेलण्याला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही. जर चिटकत असेल लाटताना तर थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता काय करायचं, हे थंड व्हायच्या अगोदर थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला असं थोडंसं कट करून म्हणजे अशा रेषा मारून घ्यायच्या आहेत अशा बताईने.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे आकार देऊ शकतात. नंतर काय होतं, थोडंसं हे गरम आहे तेव्हाच आपल्याला ही क्रिया करून घ्यायची आहे. म्हणजे नंतर जास्त थंड झाली की आपण जे असे बतईने अशा रेषा मारून घेतलेल्या आहेत, अशी मार्जिन जी करून घेतलेली आहे त्यानुसार पटकन तिथं असे तुकडे पडले जातात. जास्त थंड झाल्यावर नंतर आपल्याला ही चिक्की कट करता येणार नाही, म्हणून ही गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे बतईने असं आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत असे. आणि आता आपल्याला ही थंड होऊ द्यायची आहे. जवळपास 10-15 मिनिट थांबायचं आहे आणि थंड झाली की मग काढायची आहे. तर आता बघा चांगली थंड झालेली आहे आपली चिक्की. आणि बघा हे अगोदर जे आपण थोडीशी अशी ही मार्जिन घेतली होती ओढून, तर त्या जागेवर बघा आपोआपच असे हे तुकडे पडलेले आहेत. आणि जिथं तुकडा पडला नाही तिथं काय करायचं, आपण ही अशी धरायची, त्याचे असे आपोआप तुकडे पडतात. त्याच्यासाठी थोडीशी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला सुरीच्या साहाय्याने अशा थोड्याशा रेषा मारून घ्यायच्या आहेत. मग आपोआप असे हे तुकडे चौकोनी आकाराचे निघतात, आपण जसे अगोदर दिलेले होते तसे. तर पाहू शकतात बघा खूपच सुंदर अशी आपली इथं चिक्की झालेली आहे आणि कलर पण किती सुंदर असा आलेला आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घातलं होतं, त्याच्यामुळे अशी चकचकीत अशी कलरफुल आपली चिक्की दिसते. तर चला आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर पाहू शकतात बघा तुम्हाला ह्या आवाजावरून कळालंच असेल की आपली चिक्की किती क्रिस्पी अशी बनलेली आहे. तर खरंच खूपच अशी मस्तपैकी आपली इथं चिक्की तयार झालेली आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी खूपच सोपी आहे आणि ज्या काही मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. तुमची चिक्की अजिबात बिघडणार नाही, तुम्ही अगदी सहज बनवू शकताल. तर इथं पाहू शकतात बघा आपली क्रिस्पी अशी ही गुळाची चिक्की म्हणजे शेंगदाण्याची चिक्की इथं तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी माझी आजची कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि ही शेंगदाण्याची चिक्की एकदा अवश्य तुम्ही बनवून घरातल्यांना बनवून द्या. तर लहान मुलं मोठे माणसं अगदी सगळेच आवडीने खातील आणि खूपच अशी टेस्टी अशी ही चिक्की लागते. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणीला आणि जर तुम्ही चॅनलवर आणखीही नवीन असाल, जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.